Hello friends, good morning. आता वाजलेले आहे सकाळचे साडेआठ आणि आम्ही उठलेले आहोत, कारण आता चालू आहे आमच्या घरची शिफ्टिंग. खूप सारं सामान आहे. काल काही सामान आम्ही दिवसभर नेलं तिकडे गाडीने आणि आज पण आमचा दिवस असाच जाणार आहे. तर पसारा दाखवते तुम्हाला, बघा घराचा पसारा. बघा, ह्यात पिशव्या भरल्या आहे मोठ्या मोठ्या आणि हे काही आहे सोफा वगैरे. इथे आहे माझे पार्लरचे मिरर आणि इकडे सुद्धा तोच हाल आहे. आता किचन ओट्यावर बाकी भांडे वगैरे सगळे गेलेले आहे. ट्रॉल्या बिलकुल खाली झालेल्या आहे आणि काही थोडंसं सामान म्हणजे एवढे भांडे आहे जे किचनमध्ये की वापरायचे आहेत ते. मग आज हे सगळं सामान क्लिअर होऊन जाईल, घेऊन जाईल. आणि बघा, इथे त्रास एकाच गोष्टीचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उंदीर खूप जास्त आहे. उंदीर म्हणा तुम्ही तर तुम्हाला दाखवते बघा. बघा हे कसं करून ठेवलेलं आहे इथं. बघा पूर्ण असं वास खूप येते इथे उंदराचा आणि ते उंदीर मामा लपलेला सुद्धा असतो. तर बघा हे सगळं आहे उंदराची कयामत, त्यामुळे आम्ही सोडत आहे. ते एवढा वास येते इथे, खूप जास्त वास येतो म्हणजे उंदराचा, कारण खूप जास्ती उंदीर आहे. चिकचिक असा कसं तरी वाटतं मला म्हणून. आणि ते कसं किचनमध्येच असते, किचनमध्ये पूर्ण ट्रॉलीमध्ये इकडे तिकडे फिरत राहते, त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणून रूम सोडावी लागत आहे, कारण ते चिकचिक असलं आणि ते घाण वास बिलकुल सहन नाही होत. आणि बाकी वरची बेडरूम वगैरे सगळं खाली झालेलं आहे. आता तिथे गेल्यानंतर दाखवूया तुम्हाला अजून तिथे लावलेलं काय आहे, नवीन काय ॲड केलेलं आहे, सगळं दाखवेन. ठीक आहे, तर चला आता करते मॅगी. मॅगी डॅम काय खायचं, काय खायचं, काय खायचं?
जे बनवशील ते खाऊन घेईन, तिथं काय.
हा बारा.
हो.
झूठ बोलना पाप है, गड्ढे में सांप है. आहोंचं खाण्याचं टेन्शन नाही आहे, एवढं आहे. काही खाऊन घेते माझा नवरा, काहीही द्या त्यांना, पराठा, मसाला भात, मॅगी, काही बनवून दिलं तरी आता खाऊन घेते, कारण त्यांना माहीत आहे कामात आहे म्हणून. तर बघू शकता मी बनवलेली आहे मॅगी, मस्त. फोन नका पाहत राहू जाऊ, हा, नुसते फोन पाहायला पाहिजे. चला लवकर लवकर मॅगी खा, मग आपल्याला खूप सारे कामं आहे आवरायचे. चला खा पटकन.
Okay madam, all the best.
All best. Friends, आम्ही आलो आहे जिथे आता नवीन शिफ्टिंग चालू आहे तिथे आलो आणि खरं सांगते इथे येऊन एवढी वाट लागली ना आता सकाळच माझ्यापेक्षा जास्त माझ्या अहोंनी खूप जास्त खूप जास्त मेहनत केलेली आहे. कारण ते कालसुद्धा त्यांनी सामान वगैरे शिफ्टिंगचं, आजसुद्धा सांगते ना बघा, हे एवढाले मोठे दिवाण हे थर्ड फ्लोअरवर आणले. हा बेड आहे, जे दोन पार्ट आहे, याला डिवाईड करून एक होते म्हणा सोबत एक जण मुलगा होता एक, आणि स्वतःही त्यांनी मेहनत करून बघा थर्ड फ्लोअरवर एवढं सगळं सामान आणणं म्हणजे खूप जास्त रिस्की. भले छोटं मोठं सामान आणता येतं, पण सोफा दिवाण खूप जास्त माझ्या अहोंची खूप मेहनत आहे खरं सांगते. पण आज माहीत नाही, पण माझा पाय पण खूप जास्त दुखत होता म्हणून मी त्यांना जास्त मदत नाही करू शकले. आता ते गेले आहे बाहेर. मला फक्त गॅस लावून दिले, काही खायचं बनवायचं असेल तर बनवू शकते. आणि बघा इकडं खूप सारा सामान. जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो तेव्हा आमच्याकडे एवढं सगळं सामान नव्हतं, थोडं कमी होतं. आणि आता सांगते ना एवढं जमा झालं की दोन दिवस झाले सामान आणता आणता तरीही वाट लागत आहे आमची. चला तर अहो गेले आहे बाहेर, मला काही आहे छोटं मोठं ते घेऊन यायचं आहे. यांनी गाडीच्या बाहेर काढून ठेवलं होतं, मी ते घेऊन येते आणि मग सामान वगैरे लावायचं आहे. खूप काम आहे, तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात.
पूर्ण पसारा पसारा पसारा. हे कामाचे टूल पुरे लावायचे आहे. चेअरवर कपडे, सोफ्यावर बॅग, सामान, गाद्या, ओट कूलर ठेवला आहे इथे. पुन्हा प्लायचे तुकडे पडून आहे. जिकडे तिकडे पहा पसारा. यातला पसारा काढायचा बाकी आहे. तिकडे काच मिरर वगैरे ठेवलेले आहे. इकडे पुरा पसारा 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 आहे. दोन पोते उघडायचे आहे. बेड लागला नाही आहे व्यवस्थित. बाहेर कुंड्या असे आणून ठेवल्या आहे. मशीन कुठची कुठे ठेवून दिली आहे. आता स्वीटी किचनमध्ये काय आवरत आहे ते पाहूया आता. अरे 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 अरे, फ्रीजच्या वरचं पूर्ण साहित्य मंदिर तर झालं लागून. आता भांडे लागणं सुरू आहे स्वीटीचे.
आता ते लावून द्याल ना तुम्ही, मग माझ्या भांडे अजून लावून द्या.
हम्म इथे शेल्फ टाकून द्यायचे बाकी आहे स्वीटीला. आता पाणी होत आहे गरम आंघोळीला. वॉटर प्युरिफायर सुरू करायचे बाकी आहे, ते सुरू नाही केलं.
काय पसारा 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 झाला.
हे दहा आणि आमच्या शिफ्टिंगचं ऑलमोस्ट पूर्ण कंप्लीट होत आलेलं आहे. तर थोडंफार राहिलेलं आहे, जास्त काही नाही आहे. आणि ते आज पूर्ण काम घराचं कंप्लीट होऊन जाईल. मग राहते काही छोटं मोठं डेकोर वगैरे असं घराचं, मग ते नंतर पाहू. पण आता ऑलमोस्ट सगळं क्लीन झालं आहे, ओके झालं आहे. फक्त आता वॉशरूम वगैरे सगळे साफ करायचे आहे. आणि ह्या वर्दळीमध्ये माझे ब्लॉग नाही पडले, रील नाही, काही नाही. तीन दिवस रील नाही, बाकी दिवस तर होती म्हणा, पण तीन दिवस नव्हती. तर आज पूर्ण कंप्लीट करते आणि मग दाखवीन उद्या छानपैकी होम टूर उद्याला दाखवीन. आणि चला आता तीन दिवसाचा हा ब्लॉग मी थोडा थोडा घेऊन, कारण वेळ नव्हता आमच्याकडे, म्हणून थोडा थोडा घेऊन एडिट केला होता आणि एडिट करून आता अपलोड जरूर नक्की करीन. तर चला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वीटी स्वीटी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा ब्लॉग इथे सेंड करते आणि छानपैकी उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.